घरात घरात चल, पाणी नको खेळू तिथं. राज घरात चल. थांबा, उठला का नाही? ए राज घरात चल, उठ. थांबा राज, ए थांब, याच्या का बघू द्या. घरात चल. ए पोरा थांबा, घरात चल, चल घरात, चल ना घरात. हे हे. थांबा, येते का बघू, पाणी खेळतो कधी होय. थांब, थांबा, चल घरात. ए ए घरात चल म्हणल्याव. थांबा, येते का बघू द्या. साक्षी इकडे, साक्षी पाणी खेळतोय बघा. ए राज घरात चल माय, ऐक. ए घरात चल की, चल की घरात. थांबा, येते का बघून द्या. चल तो होणार घरात, ते गाण पाणी खेळतो कधी. चल थांबा, येते का बघून द्या. राज साक्षी इकडे, साक्षी इकडे ये, हाणायला ये त्याला. ये, आली का? आली व काठी घेऊन, आता काठी घेऊन आली, काठी घेऊन साक्षी हाणाय. चल घरात, हो, घरात चल. काठी घेऊन ये, काठी, काठी आण काठी. साक्षी याला हाणाय ये. बघ गाण पाणी खेळत देऊ. आली का? तर आली साक्षी, आली.